श्रीरामपूरमधील 10 हातभट्टी दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेकडून छापे. 3,97,000 रुपये किमतीची 3200 लिटर कच्चे रसायन आणि 385 लिटर हातभट्टी दारू नष्ट. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथक तपासातील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदिवे, संदीप दरंदले, रमीज राजा अत्तार, बाळासाहेब गुंजाळ आणि उमाकांत गावडे अशांना श्रीरामपूर तालुक्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले होते. श्रीरामपूर तालुक्यातील अवैध गावठी हातभट्टी अड्ड्यांची माहिती काढून छापे टाकून कारवाई केली असता पथकानं केलेल्या कारवाईमध्ये 10 गुन्हे दाखल करण्यात आले असून 3,97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे.